अमय, मला सांगशील का, पोलीस भरतीच्या PYQ साठी एकदम अपडेटेड पुस्तक कोणतं आहे, ज्यामध्ये 2024 मध्ये झालेल्या संपूर्ण प्रश्नपत्रिका असतील रे?
अगं शुभदा, केसागर प्रकाशनाचं आणि विनायक घायाळ सरांनी लिहिलेलं पोलीस कॉन्स्टेबल 107 प्रश्नपत्रिका हे पुस्तक नुकतंच प्रकाशित झालंय. अगं, PYQचा एन्सायक्लोपीडियाच आहे हा.
अरे वा! के सागरचं पुस्तक म्हणजे फारसा विचार करण्याची गरजच नाही. सिर्फ नाम ही काफी है. काय?
हो, तुला माहीत आहे, केसागर प्रकाशनाने पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका इतरांसारख्या तुकड्या तुकड्यांमध्ये काढल्याच नाहीत मुळी. तर जिल्हा, ग्रामीण, कारागृह, लोहमार्ग, SRPF, बँड्समन आणि चालक यांच्या 2024-25 मध्ये झालेल्या सर्वच प्रश्नपत्रिकांचं एकच पुस्तक तब्बल 107 प्रश्नपत्रिकांचे काढलंय. काय समजलं?
अरे हो, आणि के सागरचं पुस्तक म्हणजे अपडेटेड, अचूक असणारच आणि अर्थातच आवश्यक स्पष्टीकरणही असतीलच की त्यात.
हो, आहेत तर. त्यातूनच नव्या प्रश्नांची तयारी होते आणि परीक्षेत कोणते प्रश्न येतील त्याचा अंदाजही येतो.
अरे पण आपल्या गावात हे पुस्तक कसे मिळेल?
अगं, जवळच्या दुकानात असेलच आणि नसेल तर ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि तुला वाटत असेल तर भरघोस सुटीसह ksagaronline.com वर तर आहेच की.
हो, आजच ऑर्डर करते आणि पोलीस कॉन्स्टेबल होण्याचं माझं स्वप्न साकार करण्याच्या दृष्टीने पहिले पाऊल टाकते.
के सागर प्रकाशनाचं पोलीस कॉन्स्टेबल 107 प्रश्नपत्रिका, स्वप्न साकारणार. 100% तयारी, 100% यश.